आपण बनवणार आहोत आज tawa kolambi. त्यासाठी मी एक वाटी kolambi निवडून घेतलेली आहे. दोन चमचे तेल, उभा चिरलेला कांदा एक वाटी, उभा चिरलेला टॅमॅटो, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, लसूण ठेचलेला, मीठ, गरम मसाला, एक मिरची कापलेली आणि काश्मीरी लाल तिखट. आता आपण तेल घालणार आहोत. त्यामध्ये लसूण ठेचलेला पाच दहा बारा पाकळ्या, एक चिरलेली को मिरची, उभा चिरलेला कांदा, उभा चिरलेला टॅमॅटो. आता परतणार आहोत. परतून झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, मीठ घातल्यावर पण चांगला परतून घ्यायचा. आता अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा ला काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. आता सर्व एकजीव करायचं. त्यामध्ये आपण निवडून घेतलेली kolambi एक वाटी घालायची आहे आणि चांगली मिक्स करायची. आता आपण झाकण देऊन एक चांगली वाफ घ्यायची आहे. आता कोलंबीला पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा परतायचे आहे आणि तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. आता आपली kolambi तयार आहे.